Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहे. तर मी व्हिडिओची सुरुवात खूपच लेट केलेली आहे. तर आज मी मला ना हा जो माझ्या घरातला जो लिव्हिंग रूम आहे, जो हॉल आहे, तो मला डेकोरेट करायचा आहे, मेकओव्हर करायचा आहे किंवा हा जो हॉल आहे तो मला ऑर्गनाईज करून घ्यायचा आहे. आणि मला असं स्वतःला वाटतं की ना, म्हणजे प्रत्येकाचे एक वेगवेगळे विचार असतात, पण मला ना तोच तोच हॉल बघून कंटाळा आला. आता असं वाटतं की हॉलमध्ये काहीतरी चेंजेस करावे, हा जो हॉल आहे छान मस्त ऑर्गनाईज करून घ्यायचा आहे, असं माझ्या मनात विचार आला आणि मी ठरवलं की आपण आपला हा जो हॉल आहे तो ऑर्गनाईज करून घेऊया. तर आता हॉल ऑर्गनाईज करायचा आहे किंवा लिव्हिंग रूम ऑर्गनाईज करून घ्यायची आहे किंवा लिव्हिंग रूम मेकओव्हर करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टींची गरज असते. तर त्यासाठी मी काही गोष्टींची म्हणजे काही गोष्टी मी खरेदी केलेल्या आहेत, काही गोष्टी माझ्याकडे ऑलरेडी आहेत. तर बोलतात ना की टाकाऊपासून टिकाऊ असं मी काहीतरी वेगळं करणार आहे आणि छान मस्त जो माझा जो हॉल आहे तो मी डेकोरेट करून घेणार आहे. पण त्याआधी मी काय काय वस्तू खरेदी केलेल्या आहेत हे मी तुम्हाला आधी दाखवणार आहे आणि हा पूर्ण व्हिडिओ त्याच्यावरतीच आहे. आणि जो मी जो हॉल मेकओव्हर करणार आहे किंवा ऑर्गनाईज करणार आहे तो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी हॉल कशा पद्धतीने डेकोरेट केलेला आहे हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. पण त्याआधी आपण काय काय शॉपिंग केलेली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात. आणि ना मी ॲमेझॉनवरून शॉपिंग न करता यावेळेस ना म्हणजे एकदम स्वस्तात स्वस्त आणि मस्त असंच काहीतरी मी शॉपिंग केलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात हे गुला हे गुलाबाचे गुच्छे आहेत. तर एक, दोन, तीन आणि चार, तर मी हे गुलाबाचे चार गुच्छे घेतलेले आहेत. हा जो एक गुच्छा आहे मला डीमार्टमध्ये एकशे तीस रुपयाला भेटलेला आहे, खूप स्वस्त आहे. आणि आणि मी हे लावताना असे दोन दोन गुच्छेच लावणार आहे. त्यानंतर डीमार्टमध्ये मी हे लाल कलरचे गुलाबाचे गुच्छे घेतलेले आहे, सेम प्राईज आहे. एक गुच्छा मला डीमार्टमध्ये एकशे तीस रुपयाला भेटलेला आहे. याची क्वालिटी खूप छान आहे, वॉशेबल आहेत, म्हणजे आपण एनी टाईम कधी पण ना वॉश करू शकतो. तर असे मी दोन गुच्छे घेतलेले आहेत. आणि दोन गुच्छे का घेतात माहिती आहे का? कारण ना हे असं एक गुच्छा बरोबर नाही वाटत, दोन गुच्छे छान मस्त असे भरगच्च वाटतात, म्हणून मी असे हे दोन गुच्छे घेतलेले आहेत.
त्यानंतर मी ही गुलाबाची दोन फुलं घेतलेली आहेत. म्हणजे ना गुलाबाची जी फुलं आहेत तर ती ना पिंक कलर, गुलाबी कलर, व्हाईट कलर, छान वेगवेगळ्या कलरमध्ये गुलाबाची फुलं होती. तर मी रेड कलर घेतलेला आहे. आता हा जो रेड कलर आहे तर हा रेड कलर म्हणजे हा जो एक गुलाब आहे तो मला पन्नास रुपयाला म्हणजे फोर्टी नाईन रुपीजला मला एक गुलाब भेटलेला आहे डीमार्टमध्ये. असे मी दोन गुलाब घेतलेले आहेत डीमार्टमधून. त्यानंतर तुम्ही बघू शकतात मी हे घेतलेलं आहे. हा एक फुलगुच्छा घेतलेला आहे थोडा वेगळ्या कलरचा, पण पिंक कलरमध्ये. तर जर तुम्ही डीमार्टमध्ये असा एक गुच्छा जर बघायला गेलात तर हा नाईंटी नाईन रुपीजला भेटेल. पण मी इथे डीमार्टमधून ही मी जोडी घेतलेली आहे आणि ही जी जोडी आहे मला एकशे साठ रुपयाला ही जोडी भेटलेली आहे डीमार्टमधून. आता हे ही जी दोन गुलाबाची फुलं आहेत ना तर मी ही यामध्ये अशा पद्धतीने लावणार आहे. आणि तुमच्याकडे जर मोठे फ्लॉवर पॉट असतील ना तर तुम्ही त्यामध्ये हे असं तुम्ही लावू शकतात. तर मी थोडं हे जे आहे हे मी थोडं वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करणार आहे, ते तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आणि हे जे गुलाब आहे ना या गुलाबाच्या काट्या खूपच मोठ्या आहेत, तुम्हाला वाटत असेल तुम्ही कट करू शकता. तर हे मी घेतलेलं आहे. आणि थांब ज्ञानेश. त्यानंतर डीमार्टमधून मी काही कुंड म्हणजे काही कुंड्या आणि काही फॉल फ्लॉवर पॉट मी खरेदी केलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. तर मी ही हा फ्लॉवर पॉट आहे म्हणजे फुलदाणी आहे. हे जे फुलदाणी आहे मी डीमार्टमधून विकत घेतलेली आहे नाईंटी नाईन रुपीजला. त्यानंतर अजून एक फुलदाणी मी विकत घेतलेली आहे, तीसुद्धा नाईंटी नाईन म्हणजे नाईन रुपीजला म्हणजे नव्याण्णव रुपयाला. तर मी दोन्हीही कुंड्या दोन्हीही फुलदाण्या मी डीमार्टमधून विकत घेतलेल्या आहेत. खूप रिजनेबल प्राईसमध्ये मला भेटलेली आहे. आणि एवढं सांगेल, याची जी क्वालिटी आहे ना ही खूप बेस्ट आहे, खूप छान आहे, कडक आहे वगैरे. हे बघा मी दाबते तरी दाबली जात नाही आहे आणि फायबर आहे. आणि याची किंमत आहे, एका फुलदाणीची किंमत आहे नाईंटी नाईन रुपीज म्हणजे नव्याण्णव रुपये. तर अशा मी दोन फुलदाण्या विकत घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी एक कुंडी विकत घेतलेली आहे आणि या कुंडीवरती ना छान मस्त अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतही असेल. हे बघा इथे ना, इथे ह्या साईडला ट्यूबलाईट आहे, त्या ट्यूबलाईटचा उजेड येतो, त्यामुळे ना हा म्हणजे थोडंसं उठून दिसत नाहीये. हे बघा आणि इकडे ह्या साईडला पण छान मस्त अशी डिझाईन आहे. तर ही जी कुंडी आहे ही सुद्धा फायबर आहे, खूप स्ट्रॉंग आहे आणि हिची किंमतसुद्धा नाईंटी नाईन रुपीज आहे. डीमार्टमधून मला एकदम रिजनेबल प्राईसमध्ये मला कुल कुंडी आणि फुलदाण्या भेटलेल्या आहेत. तर तुम्ही बघितलं असेल की मी जे फुलगुच्छे जे विकत घेतलेले आहेत तर मी त्या फुलदाण्या आणि कुंडीमध्ये मी लावून घेणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की आता मला ना खरं म्हणजे प्लांट लावायचे होते, अशी आर्टिफिशियल झाडं लावायची होती, पण ॲमेझॉनवरती जर आपण बघायला गेलो आर्टिफिशियल प्लांट त्याची किंमत थोडी जास्तच आहे. म्हणजे जर बघायला गेलं थ्री फिफ्टी किंवा three ninety nine, four ninety nine अशी असे प्राईस आहेत. पण नंतर असं म्हणजे तसं मी आधीच विचार केला होता की खूप रिजनेबल प्राईसमध्ये खरेदी करायची, तर म्हणून मी डीमा म्हणून विचार केला की आपण आधी डीमार्टमध्ये जाऊन बघूया. आणि लकीली मला डीमार्टमध्ये जसं मला हवं होतं मला तस तसं सगळं भेटलेलं आहे. तर तुम्ही हे सगळं बघू शकता, हे जे आहे सगळे म्हणजे हे जे फुलगुच्छ आहे, तर मी तुम्हाला एवढं सांगेल डीमार्टमध्ये मला सगळे सहाशे किंवा साडेसहाशेपर्यंत मला सगळे फुलगुच्छे बस म्हणजे बसलेले आहेत खूप रिजनेबल प्राईसमध्ये. त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की टाकाऊपासून टिकाऊ, तर माझ्याकडे काही जुन्या वस्तू आहेत तर मी त्याचासुद्धा वापर करणार आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात हे माझ्याकडे काही घरटे आहेत, हे नेस्ट आहेत बघू शकतात. तर हे जे घरटे आहेत ना, तर म्हणजे एवढं सांगेल की ना चार किंवा पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जागतिक महिला निमित्त मला हे गिफ्ट भेटले होते आणि तेव्हा मला सांगितलं गेलं होतं की तू तुझ्या आवडीचं काहीतरी ॲमेझॉनवरून मागून म्हणजे तू मागव, ऑर्डर कर. तर त्यावेळी आणि मला ना डेकोरेट करायला खूप आवडतं, तर मग मी विचार केला की आपण छान मस्त हे घरटे मागूया, म्हणजे सुगरणीचे घरटे पण म्हणजे आपण बोलतो की ला सुगरणीचं घरटं असं सुद्धा बोलतो आपण. तर मी असे घरटे मागवले होते, नेस्ट मागवले होते. आणि तुम्ही बघू शकतात हा फायबर आहे. फायबर म्हणजे जो नारळ असतो, नारळाची जी शेंडी असते माहिती आहे ना, त्यापासून हे बनलेलं आहे. आणि ह्याच्यावरती ना खूप धूळ बसलेली आहे, कारण मी हे बाहेर बाल्कनीमध्ये ठेवले होते, पण कबूतर ना भयानक म्हणजे काय बोलून ना उपयोग, लिटरली हे जे आहे नेस्ट खाली वगैरे पाडतात. तर हे जे नेस्ट आहे खूप धूळ वगैरे बसलेली आहे याच्यावरती, तर मी हे नेस्ट फेकून न देता टाकाऊपासून टिकाऊ याचा छान मस्त असा वापर करणार आहे, छान मस्त डेकोरेट करणार आहे. कशा पद्धतीने डेकोरेट करणार आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल, पुढचा व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर हे घे, आणि इथे तुम्ही बघू शकता हे सुद्धा मी दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा मी बाल्कनी बाल्कनी ऑर्गनाईज केली होती ना, तेव्हा मी हे ॲमेझॉनवरून मागवलं होतं. याचं जे पुढचं आहे त्याच्यामध्ये चिमणी बसते, ते म्हणजे ख तुटलं ते, कारण ते चिमण्यानेच तोडलेलं आहे. लिटरली ते बाल्कनीमध्ये चिमण्या आणि कबूतर त्यांचं ते गार्डनच आहे. लिट लिटरली ते असं खाली पाड म्हणजे यालाच धक्का देऊन खाली पाडलं आणि हे जे पुढचं आहे ते तुटून गेलं. तर मी याचासुद्धा वापर करणार आहे. त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकतात या बाउलमध्ये काही असे स्टोन आहेत. तर मला झाडं लावायला खूप आवडतात. तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर आम्ही छान मस्त पाठारे नर्सरीतून अशा मोठ्या मोठ्या कुंड्या आणल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मला झाडं लाव लावल्यानंतर वरतून छान मस्त हे मला स्टोन ठेवायचे होते. तर हे सुद्धा मी ॲमेझॉनवरून मागवले होते. तेव्हा खूप स्वस्त रिजनेबल प्राईसमध्ये मला हे ॲमेझॉनवरून भेटले होते. मला असं वाटतं की फोर नाईंटी नाईन रुपीजला मला टेन के जी म्हणजे दहा किलो मला हे स्टोन भेटले होते. तर मी तेव्हा मागवले होते चार वर्षापूर्वी. तर हे जे स्टोन आहेत हे मी फेकून न देता मी तसेच साईडला ठेवले होते. म्हणजे कधी कधी डेकोरेशन करण्यासाठी हे स्टोन कामाला येतात. त्यानंतर तुम्ही इथे हे बघू शकता, इथे ह्या ज्या स्पॅरो आहेत, तर मला असं वाटतं की जेव्हा मी बाल्कनी मला डेकोरेट करायचे होते तेव्हा मी ह्या स्पॅरो मागवल्या होत्या. साधारणपणे दोन वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे. तर ह्या स्पॅरो आहेत, तर मी ह्यासुद्धा फेकून न देता याचासुद्धा वापर करणार आहे. आता हे झालं. आता तुम्ही इकडे बघू शकता, इथे माझ्याकडे ही कुंडी आहे. तर ही कुंडी मी पाठारे नर्सरीतून घेतली होती. तर याच्यात मी झाड वगैरे काही नव्हतं लावलं, हां लावेल झाड असा विचार करून मी ही कुंडी विकत घेतली होती आणि ही कुंडी मी तशीच साईडला ठेवून दिली आणि ती तशीच साईडला राहिली, म्हणजे काही वापरच नाही झाला. तर मग आता असं विचार करते की चला आपण या कुंडीचा सुद्धा वापर करूया. त्यानंतर पाच सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. तुम्हाला माहिती असेल की मी किचन डेकोरेट केला होता, म्हणजे किचन ऑर्गनाईज करून घेतला होता. तर मी तेव्हा ना ॲमेझॉनवरून काही वेल्स मागवल्या होत्या. तर म्हणजे हे मनी प्लांट मी मागवलं होतं आणि ह्या हे मागवलं होतं ऑरेंज कलरचं म वेल. तेवढं सांगेल, हे जे मनी प्लांट आहे तर याचा मी बंच मागवला होता. त्या म्हणजे सहाचा बंच असतो किंवा बाराचा बंच असतो, तर मी बाराचा बंच मागवला होता. तर त्या बाराच्या बंचमध्ये काही वेल्स उरल्या त्या मी साईडला ठेवल्या होत्या. तर ह्याचासुद्धा मी बाराचा बंच मागवला होता आणि त्यातला काही वेल्स साईडला राहिल्या म्हणून मी त्यासुद्धा बॉक्समध्ये पॅक करून ठेवल्या होत्या. तर मी याचासुद्धा वापर करणार आहे. तर तुम्ही बघितलं असेल की हे एवढं सगळं आहे, म्हणजे काही वस्तू मी खरेदी केलेल्या आहेत, काही वस्तू माझ्याकडे ऑलरेडी होत्या, खूप जुन्या वस्तू आहेत, तर त्यालासुद्धा काहीतरी टाकाऊपासून टिकाऊ असा काहीतरी छान मस्त वापर करून त्याचाही मी वापर करणार आहे. आता तुम्ही विचार करत असाल की अरे आता हे नेस्ट झाले, त्यानंतर हे आता म्हणजे याला पण नेस्ट बोलतात. हा नेट झाला. आता हे मग हे ठेवणार कुठे, कशावरती ठेवणार, तर मी तुम्हाला दाखवते. याच्यासाठी मी एक स्टँड घेतलेला आहे, तर तो स्टँड कसा तो मी तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हा स्टँड घेतलेला आहे. तर हा स्टँड घेण्यापूर्वी मी आधी ॲमेझॉनवरती खूप सर्च केलं, पण मला पाहिजे तसा स्टँड भेटत नव्हता. त्यानंतर मी खूप नर्सऱ्यांमध्ये शोधलं, तर म्हणजे मला पाहिजे तसा हा स्टँड भेटतच नव्हता. कारण कसं ना, मी जी किंमत ठरवली होती त्या किमतीमध्येच मला हा स्टँड बसवायचा होता. आणि फायनली मी एका नर्सरीमध्ये गेले आणि तिथे त्याला सांगितलं मला या किमतीमध्येच पाहिजे, तर देणार असतील तर मी घेईन, नाही तर नको आहे मला. तर फायनल त्यांनी मला त्या किमतीमध्ये दिलेला आहे. खूप रिजनेबल प्राईसमध्ये त्यांनी मला हा स्टँड दिलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते की हा सेवन टायर स्टँड आहे, म्हणजे या स्टँडवरती सात झाडं आरामात मावतील, म्हणजे सात झाडांसाठी छान अशी या स्टँडवरती अशी स्पेस आहे. आणि खूप रिजनेबल प्राईसमध्ये मला हा स्टँड भेटलेला आहे. तर आठशे रुपयामध्ये मी हा स्टँड विकत घेतलेला आहे.
मी बघितलं असेल तो स्टँड. तर खरंच सांगते की ना, मी तो जो स्टँड घेण्यासाठी म्हणजे ॲमेझॉनवरती मी खूप सर्च केलं वगैरे, कारण मी ह्यावेळेस ठरवलं होतं जेही काय करायचं ते खूप रिजनेबल प्राईसमध्ये करायचं आहे आपल्याला. तर आणि मी ठरवलं होतं की ह्यावेळेस ॲमेझॉनवरून अजिबात शॉपिंग करायची नाही. तर मी हा जो स्टँड आहे खूप म्हणजे ना एवढ्या मी नर्स नर्सऱ्या शोधल्या असतील ना, खूप खूप खूप, पण फायनली माझ्या म्हणजे बोलतात ना मला जसा स्टँड हवा फायनली मला तसा स्टँड भेटला. म्हणजे बोलतात ना की शोधा म्हणजे भेटेल, सेम तसंच आहे. तर गाईस याच्या पुढचा व्हिडिओ नक्की बघा. मी जो हॉल आहे किंवा हा जो लिव्हिंग रूम आहे कशा पद्धतीने मी ऑर्गनाईज करणार आहे किंवा कशा पद्धतीने मी डेकोरेट करणार आहे ते तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर गाईस मी आता हा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. अजून एक गोष्ट सांगते, आमचे हे जे महाशय आहे ना, तर मी इथे खूप काय काय ठेवलेलं आहे, तर लिटरली तो त्या वस्ता घेऊन खेळतोय. काय
खेळत नव्हता.
मग काय करत होतास? हे बघा मी तुम्हाला दाखवते, हा जो नेस्ट आहे ना हा असं असं करून खेळत होता ना.
आणि ही खेळणार नाही.
हां हां आणि हे बघा ह्या ज्या फुलदाण्या आहेत ना, ॲक्च्युली आम्ही म्हणजे बघत होतो ते कसं आणि काय दिसतं, अशा फुलदाण्या आम्ही ठेवून हे बघा असं आता चेक करत होतास ना, पण खूप चांगली गोष्ट आहे ना ज्ञानेश.
अरे वाजवते ते आणि ते
अरे इकडे पण खूप चांगली गोष्ट आहे.
अरे मी केवटी लागलं होती ना, मी पण चेक केलं होतं.
हां, त्याच्याकडे आणि ज्ञानेशकडे एक क्रेन आहे. तर ज्ञान म्हणजे छोटीशी क्रेन आहे, त्या क्रेनला त्या
छोटी ती नाही, हे बघ.
हां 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 ही क्रेन आहे ज्ञानेशची.
हे.
त्या क्रेनला ज्ञानेशने हे असं अडकवलं होतं, हो ना?
हा, तरी पडली पण पण ती त्याच रुमाल मला.
तर आमचं हे हां तर ना हां म्हणजे असं की मी जसं एक एक वस्तू मी तुम्हाला दाखवून साईडला ठेवत होते ना, हा लिटरली त्या वस्तूंबरोबर खेळत होता.
मी खेळत नव्हता, चेक करत होता.
आणि तो चेक करत होता. ओके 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 चल बाय बाय कर, बाय बाय, गुड नाईट बोल.
आणि हे पण चेक करत होता मी. बाय बाय कुठं.
ओके.